आज भाव सकाळ सकाळ पारी गाडी घेऊन कुणीकडे निघाला आहे का माहीत. मी म्हणलं का पैसे दे म्हणलं जरा, आता कागद काढायची येते इकडं तिकडं. काय म्हणला गडी, तुझी तुझं काय करायचं ते कर. आता मृत्यूचा दाखला काढायला लागतोय म्हणलं आणि अपडेट करून आपली नावं लावावं लागते. आणि मग गडी काय तयार होईना. मग आता ती गडी का म्हणला माझ्या डोक्यानं चालायचं, आता त्याच्या डोक्यानं चालतोय, आता काय करायचं. ती म्हणतोय आधी रानातलं नाव कमी करू, सात बारा आठ काढून घेऊ म्हणला आणि आपण अपडेट करू म्हणला आणि आधी रान वाटू म्हणला आणि रानातलं नाव कमी करू म्हणला. असं म्हणलं घर आता घरा राहू दाग म्हणते. बरं आता त्याचं म्हणणं आहे तसं तर आता विश्वास नाही माझ्यावर, तर राहूच म्हणलं बाबा तुझं म्हणण्यानुसार तुझं तर पहिल्यांदा करून टाकू म्हणलं. असे अवस्थिती काय सांगायचं दोस्तानो. म्हणून आज लवकर बघा जनावर सोडून आलोय. आता जनावर अकरा साडे अकरा वाजता बांधायची आणि पुन्हा गावात जायचं, सगळी कागदं बिगदं काढायची. कसं अकरा वाजल्याशिवाय कार्यालय पण उघडत नाही ती ना. अकरा वाजता जायचं आणि काढायचं. काय पैसे बी दिले नाही तर म्हटलं का पैसे देतो सो उसनं ती म्हणलं दोन दिवस, तर गड्यानं उसनं सुद्धा पैसे दिले नाही. मग आता काय कोणा कोण तर उसनं घ्यायचं आता पैसे, काय दोन तीनशे रुपये जातील ते जातील. डिजिटल उतारा काढावा लागेल, त्याला काय पैसे लागतील. आणि वारसाचा एक फॉर्म असतोय, ती एक फॉर्म घ्यायचा आणि वा नावं लिहून ती सगळ्यांच्या सह्या घ्यायला लागते ना. पूर्वी असं काय लय नियम नव्हतो, हे आता अलीकडे असं नियम लय लावले. काय करायचं, गड्याला सांगितलं का गड्याला विश्वासच नाही. लगाच व्यवस्थित करून टाकू म्हणलं, कोणालाच टेन्शन नाही म्हणलं. ज्याची त्याला कसं माहिती आहे का, खातोय मस्त आपणच करून, पण ती स्वतःच्या नावावर सेपरेट सेपरेट असल्याशिवाय कर्ज मिळत नाही ना, पीक कर्ज मिळत नाही ना. म्हणून ते पीक कर्जासाठी आपल्याला असं करायचं आहे. कारण का त्याशिवाय शेतकऱ्याची परिस्थिती सुधारत नाही. शेतकरी कसं जरी केला तर गरीबच आहे हो. आता तुम्हाला सांगतो दोन हजार पाच साली दोन हजार तीन पाच साली कापसाचा दर किती होता माहीत असेल तुम्हाला? साडेतीन हजार रुपये क्विंटल. आता दोन हजार पंचवीस साल आहे, कापसाचा रेट किती आहे? सात हजार रुपये क्विंटल. आणि दोन हजार तीन पाच साली सोनं कसं होतं? पाच हजार रुपये तोळा. आता सोनं कसं आहे? एक लाख रुपये तोळा. म्हणजे सोनं कितीनं वाढलं बघा, वीस पटीनं. आणि कापूस कितीनं वाढला? फक्त दुपटीनं. बघा, इकडं दुपटीनं रेट वाढतोय आणि तकडं वीस पटानं रेट वाढतोय. मग शेतकरी गरीबच राहिला ना. म्हणून पीक कर्ज काढायचं आणि आप आपलं काहीतरी व्यवसाय, उद्योजक, शेतीमध्ये काय डेव्हलपमेंट असं करायला आपण खर्च लावायचे आणि त्याचं बी दोन रुपये द्यायचं म्हणलं त्यातनंच. आणि तुम्हाला सांगतो विषय मिटवून सगळं ओके करून टाकू म्हणलं. आता तो गडी काय म्हणतोय, आता घराचं मागं ठेवायचं आणि आपल्या शेतजमिनीत जेवढी आपली जमीन आहे तेवढ्यात आपली नावं लावून टाकूया, आईचं नाव कमी करू पहिल्यांदा, ही रान वाटून ह्याचं गट करून टाकू मग. मग आता घर कोणाला काय एका जणाला जाईल, घर एक जणालाच घ्या म्हणतोय आणि मला आलं तरी मी पैसे देतो ना असं काहीतरी म्हणतंय. मी म्हणलं आधी नावं तर लावून घेऊया म्हणलं, पुन्हा मग काय दोन माणसं बै बैठकीला बसवू आणि आपलं ओके करून टाकू म्हटलं. तीन तीनदा ह्या डोक्याला कुठं आता म्हणलाय, पण ती गडी काय यायलाच तयार नाही. आता ही माझी मला जाऊन गावात जाऊन मला त्या कागद काढावं लागते, महत्वाचा आईचा मृत्यूचा दाखला काढला पाहिजे, मग ती बाकीची सगळी कामं होती ती लय आता झोंब्या लावली ती. आता ते सांगोल्याला जायचं, ती अपील करायचं, पुन्हा इथे येऊन तलाट्या पैसे द्यायचं, मग पुन्हा फेरफार तयार होणार, मग प वीस दिवसानं आपली नावं लागणार आणि पुन्हा काय मग गट फोडायचं असलं तर मग सगळं वाटून पैसे किती ठरले. आता ती म्हणतोय तर ती म्हणतो माझा तुझ्यावर विश्वास नाही. अरे विश्वासच काय, ते चांगल्या गोष् चांगल्या गोष्टीसाठी चांगल्या केलंच पाहिजे, पण त्याला आता माझा विश्वास नाही. बरं राहू दे म्हटलं, तू जसं म्हणतोय मला येडा, मी येडा आहे ना, बरं असू दे म्हटलं, मी येडा आहे, तू म्हणतो तसं करू म्हटलं. मला म्हणतो तू पहिल्यांदा पैसे घाल मग तुला दे. बरं आता असू द्या, काय शंभर दोनशे रुपये काय गेलं, चारशे पाचशे हजार रुपये जाते. ॲफिडेविट करायचं सगळं सगळं लिखाण बिखाण टायपिंग ही करावं लागतं ना त्याच्यावर. जाऊ द्या म्हटलं आता मग एकदा आज पण निलेश भाऊ लागा, तुला पैसे मागितले तर तू पैसे दिले नाहीत उसनं. खरंच तू लय स्वार्थी. आजपासनं तू माझ्या डोक्यात बसला बसला. बघा, मी तुला काळजाचा तुकडा म्हणत होतो, पण काय उपयोग. शंभर दोनशे रुपये दे म्हणलं उसनं तर दिलं नाही. बरं ना देऊ दे, दुसरी आपल्याला तू नाही देणार तर दुसरी देते रे. एवढं काय ते यात्रा. आणि आता एकदा सगळं आता कांडका मिटवून घेणार, काय होईल ते होईल. सगळं आता निम निमच करून टाकू. कोणाला गुंठा कमी नाही आणि कोणाला गुंठा जादा नाही, सगळं आता निम निम करायचं. कसं असेल तसं टेपनं सगळं निम निमच करून टाकायचं. आता लय भानगडीत बसायचं नाही. आता हे तिकडे जायचं म्हणलं का सांगोला गावातनं सांगोला जायचं म्हणलं तर एक दोन एक दोन हेलपाडं होते तसं. कुठलं ना कुठलं कागदपत्र राहतायच, ती राहिलं का त्या सह्या ही लागते त्या सगळ्यांच्या, मग ती सापडत नाही ना लवकर. त्यांचे त्यांच्या टायमिंगला उघडते ती, पुन्हा बंद करते. मग आपल्याला जाऊन बसावं लागतंय. पण लाईट नसली म्हणजे ती अजून उतार बी निघत नाही इथं, त्यामुळं लाईट पण पाहिजे ना, गेल्यानंतर सगळं काढून घेतलं पाहिजे. ही आपलं आहे खेडेगाव, खेडेगावापासून पण आपलं घर जवळजवळ तीन चार किलोमीटर दूर आहे, लांब आहे हो. त्यामुळं जनावर राहते ती उपाशी. म्हणून म्हटलं सकाळ सत्रात काय लवकर कार्यालय उघडत नाही ती, अकराच्या पुढं उघडते. तोपर्यंत म्हटलं आपण साडे अकरा वाजेपर्यंत जनावर बघू, पुन्हा जनावर बांधू आणि पुन्हा मग आपलं काय असेल ते कामाच्या मागं जायचं. पुन्हा मग संध्याकाळी याला सोडल म्हटलं पूजा आहे तोवर सगळं करून आपलं येतोच. आता गडी म्हणते माझे मी जसं म्हणलं तसं बरोबर. त्याला शिकवणारे कोणतरी गुरु असतील हो, त्यामुळे ती तसं करते, बदलते हो. मी बदलणारा माणूस नाही, पण ती बदलते. त्या डोक्यात कोण ना कोण असं खूळ घालते आणि ती त्याला काय करते, नाद लावून बसते. पण असू द्या, ती म्हणते तर तसं ते तू म्हणतोय ना तुझ्यासारखं, पण माझं मला सगळं करून दे, उगाच मला टेन्शन नकोच डोक्याला.